स्वागत हैदराबाद गॅजेटीन मधल्या काळामध्ये शासन निर्णय झाला त्या निर्णयाच्या वरून महाराष्ट्रात राहणाऱ्या बंजारा समाजाची सुद्धा मागणी या ठिकाणी शासनाकडे आलेली आहे बंजारा समाजाला त्यावेळेस ज्या पद्धतीचं आरक्षण होतं किंवा सीपी अँड बेरारच्या गॅजेटियर मध्ये ज्या पद्धतीचं आरक्षण होतं त्यानुसार खर तर जी काही मागणी या ठिकाणी आमचा समाज बांधव करतो आहे त्या मागणीच्या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे या ठिकाणी मी विनंती करणार आहे की बंजारा समाजाची जी आरक्षण कृती समिती आहे त्या कृती समितीच्या सर्व सदस्यांसोबत बैठक घ्यावी आणि त्यामधून करावी अशा पद्धतीचा मला असं वाटत की बंजारा समाजाच्या संदर्भामध्ये अगोदर माननीय मुख्यमंत्र्यांनी समाजाचं काय म्हणणं आहे हे ऐकून घ्यावा पाहिजे आणि मी त्यांना विनंती करणार आहे की समाज बांधव कृती समितीच्या सर्व सदस्यांसोबत त्यांनी भेटावं त्यांनी बोलावं त्यांच्याशी चर्चा करावी आणि कोणत्या कोणत्या नुसार जे आता कृती समितीचं म्हणणं आहे की आमच्याजवळ अशा पद्धतीचं ब्रिटिशकालीन आणि इतर पुरावे आहेत सर्व पुराव्याचा अभ्यास करू तपासू आणि माननीय मुख्यमंत्री त्या पद्धतीच्या सूचना देतील राज्यामध्ये सध्या तर या बंजारा समाजाच्या कृती समितीच्या सर्व सन्मान्य सदस्यांना मी या ठिकाणी शासनाचा प्रतिनिधी म्हणून त्यांना विनंती केलेली आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे मी या ठिकाणी विनंती करतो आणि आपल्या कृती समिती सोबत या ठिकाणी भेट घालून संजय राठोड बंजारा समाजाची जुनी मागणी आहे कारण देशभरामध्ये या ठिकाणी बंजारा समाज जवळपास बारा कोटी आहे जो एकच संस्कृती मानतो एकच रूढी परंपरा त्याची एक आहे दैवत एक आहे आणि हे सर्व एक असताना माझी भूमिका देशाच्या दिल्लीच्या ठिकाणी लोकसभेचे अध्यक्ष खऱ्या अर्थान ओम बिर्ला साहेब असताना मी त्या ठिकाणी मांडली होती की वन नेशन वन कॅटेगरी वन रिझर्वेशन ही भूमिका मी मांडली होती कारण देशभरातल्या बंजारा समाजाचे आमचे सोयरे जाहीरच आहेत पण वेगवेगळ्या आरक्षण मध्ये आम्ही आहे आणि म्हणून आम्हाला कुठेतरी एका आरक्षण मध्ये आणा ही भूमिका मांडली होती या मागणीवर मी अजूनही ठाम आहे माझ या ठिकाणी मत असं आहे की आमच्या आदिवासी बांधवांनी सुद्धा कुठे अशा पद्धतीच डिस्टर्ब होऊ नये कारण त्यांचं आरक्षण या ठिकाणी कुठे कमी होणार नाही त्यांचा आरक्षणाला कुठे धक्का लागणार नाही ही जी मागणी आहे ही देश लेवलची आहे आणि देशाच्या स्तरावर तपासून सरकार योग्य तो निर्णय की समाज बांधवाला मी ते विनंती केली इवन मी हे आव्हान केलं की अनेक लोकांनी या ठिकाणी आत्महत्या करून आरक्षण द्या अशा पद्धतीचं भूमिका स्वीकारली तर अशा पद्धतीचं आरक्षण मिळावं म्हणून कोणी आत्महत्या करू नका लगेच या ठिकाणी मुख्यमंत्र्यांसोबत कृती समितीच्या सदस्यांची भेट घालून आणि भेट झाल्यानंतर सरकारची सुद्धा भूमिका समोर या ठिकाणी आम्ही मांडू संवाद मिळावा हा माझा गेल्या एक वर्षापासून सुरू आहे समाजाचा माझा कार्यक्रम आहे परंतु हे करत असताना मंत्री म्हणून शासकीय काम सुद्धा मी करत असतो काल uh, कॅबिनेटला होतो दिवसभर काम मंत्रालयात केलं आज सकाळी आलो आता इथं केलं उद्या मी नांदेड दुष्काळ भागाच्या दौऱ्यावर आहे परवा परभणीला आहे धाराशिवला आहे हे सुद्धा मी काम करतो जा ना सोबत सोबत समाजाच्या बांधवांसोबत बोलतोय एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक यांचे फोटो लावण्यात आले होते अतिवृष्टी भागात त्यांनी ते गावकऱ्यांनी परत पाठवून दिले की आम्हाला नाही पाहिजे विरोध त्याच्यावर टीका करतात नाही नाही यामध्ये शासनाकडून अशा कोणत्याही पद्धतीची ज्यूट वाटण्यात आली नसेल शासनाच्या माध्यमातून जर वाटण्यात आली तर धान्य आपण तहसीलदाराच्या महसूल विभागाच्या माध्यमातून देतो आणि बाकीच्या गोष्टी आपण करतो हे जे काही किट वाटप झाले असेल ही पक्षाच्या कार्यकर्त्याकडून पदाधिकाऱ्याकडून झाली असेल कोणीतरी एखाद्या गावात पूर जातो अनेक लोकांचे घरदार संसार उघडावर पडतो त्यांना रात्रीच दिवसाचं रात जेवणाचं सुद्धा कपडे राहत नाही जेवणासाठी काही राहत नाही अशा लोकांना कुठेतरी वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे लोक काहीतरी व्यवस्था करून अशी मदत करण्याचा प्रयत्न करतात आता हे फोटो कोणी लावले हे तपासावं लागेल ना हे मला हे माहित नाही परंतु अशा पद्धतीचा जर फोटो लावले असेल तर पदाधिकारी लावले असतील कोणी जरी एखादा पदाधिकारी असेल तालुका स्तरावरचा जिल्हा स्तरावरचा विभाग स्तरावरचा जिल्हा परिषद स्तरावरचा ग्रामपंचायत स्तरावरचा तर अशा पद्धतीनं त्यांनी સામાજિક ઉપક્રમ બન પ્રયત્ન છે